महाज्योतीचे जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आता खूप मोठी चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. ज्याची जी प्रतीक्षा यादी आहे त्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ती मुदतवाढ वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. हे अपडेट कशा रिलेटेड आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर या रिलेटेड हे परिपत्रक आलेलं बघा, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसचं आहे. महाज्योतीमार्फत हे परिपत्रक देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी आपली एक्झाम झालेली संयुक्त गट ब व क परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी करण्याबाबत. आता दोन प्रतीक्षा यादी रिलेटेड हे जे अपडेट आहे ते सांगण्यात आलेलं आहे. जसे की बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात mahajyoti मार्फत राबवण्यात येणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग संयुक्त गट ब क स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता पात्र विद्यार्थ्यांची जी निवड यादी होती ती पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली. मग त्यानंतर काय झालेलं हे अपडेट मी तुम्हाला सांगते. तर दहा जानेवारी <coughs> दोन हजार सव्वीस पर्यंत काही विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी काय करण्यात आलेलं, संस्थेमध्ये रुजू होण्यासाठी सांगण्यात आलेलं, पण काही कॅन्डिडेट्स जे आहेत ते रुजू होऊ शकले नाहीत. त्यामुळे मग पुन्हा काय करण्यात आलं, परंतु अद्याप सदर प्रशिक्षणाकरिता निवड झालेल्या काही विद्यार्थ्यांनी रुजू प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे अजूनही त्यांनी प्रक्रिया पूर्ण केली नाहीये. त्यामुळे जे रिक्त असलेल्या जागांकरिता चाळणी परीक्षेतील प्राप्त गुणांकनानुसार प्रवर्गनिहाय व समांतर, तर हा जो मुद्दा आहे हा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. रिक्त असलेल्या जागांकरिता चाळणी परीक्षेतील जी आपली परीक्षा घेण्यात आलेली त्यातील जे प्राप्त गुणांकानुसार जे आहे समांतर आरक्षणानुसार पात्र विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यामुळे आता पुन्हा निवड यादी जी आहे वेटिंग लिस्ट ती लावण्यात आलेली आहे. तर निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पर्यंत संबंधित प्रशिक्षण संस्थेत रुजू प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. याची नोंद घ्या, याची सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तसेच ज्या विद्यार्थ्यांची निवड रद्द करून प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे अशा विद्यार्थ्यांची यादी देखील सदर परिपत्रकांसह प्रसिद्ध करण्यात येत आलेली आहे. त्यामुळे चाळणी परीक्षेतून जे विद्यार्थी रुजू झालेले नाहीये त्यांच्यासाठी दहा जानेवारी लास्ट डेट आलेली आहे. त्यासुद्धा नंतर जी चाळणी परीक्षेतून गुणपत्रकानुसार तुमची एक निवड यादी आहे ती जी वेटिंग लिस्ट आहे ती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्याची जी आता लास्ट डेट आहे ती वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला जी प्रशिक्षण संस्था आहे तिथे काय करायचं आहे, रुजू व्हायचं आहे. अन्यथा काय होणार आहे, तुमचं जे अवलोकन आहे प्रशिक्षण संस्थेमार्फत आवश्यक माहिती करता रोजी सदर प्रशिक्षणाकरिताच्या निवड यादीसह प्रसिद्ध करण्यात आलेले अवलोकन करावे, त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही तुमची लास्ट डेट असणार आहे. ज्यांचं कोणाचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे त्यांनी जे संस्थेमार्फत काय करायचं आहे तिथे रुजू व्हायचं आहे. तर ही चांगली एक सुवर्ण संधी आहे आणि तुमचा जो त्याच्यामुळे संस्थेमार्फत तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो सुद्धा इथे कव्हर केला जाणार आहे. अशाच तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जाता जाता जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक जाताना लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.